हे काका लातूरून आलेले आहेत आणि यांची भावना सुद्धा हे व्यक्त करणार.
मराठ्यांना आरक्षण म्हटलं की सर्वांच्या भुवया अगदी उंचावल्या जातात. त्यांना असं वाटतंय की मराठा हा वतनदार आहे, देशमुख, पाटील, जमीनदार, जागीरदार आहे. परंतु हे वास्तव सरकारच्या किंवा इतरांच्या एक लक्षात येईना गेलंय की याच्यातले 80-90% मराठे ज्यांना राहायला सुद्धा घर नाही, जमीन तर सोडा, 1 एकर, अर्धा एकर अल्पभूधारक झालेले आहेत. आणि हा काही ठराविक मंडळीचा म्हणजे ब्राह्मणवादी मंडळीचा सोयीस्कर डाव आहे की मराठा समाज हा शिक्षणापासून आणि या नोकरीपासून वंचित राहिला पाहिजे. परंतु मला असं म्हणायचं आहे की 80-80, 90-90% मार्क येऊन सुद्धा गोरगरीब मराठ्यांची पोरं नोकरीपासून आणि शिक्षणापासून वंचित होऊ लागलेले आहेत. म्हणून आरक्षण हे खरोखरीच गरीब मराठ्यांसाठी तरी आवश्यक आहे. नाही जातीच्या निकषावर दिलं तर आर्थिक निकषावर दिलं तर भारतातील जातीयतेच्या भिंती गळून पडण्यासाठी हे फार महत्त्वाचं पाऊल होणार आहे. म्हणून जे मराठे आर्थिक दुर्बल आहेत त्यांच्यासाठी आरक्षण तर फारच फारच गरजेचं आहे. नसता आत्महत्याशिवाय गरीब मराठ्यांना पर्याय उरलेला नाही, हे मला ठणकावून सरकारला आणि मीडियाना सांगावं असं वाटतंय.
आंदोलन आता तीव्र झालेलं आहे आणि हे पाहून तुम्हाला वाटतंय का सरकार काय करेल?
हे पाहून सरकारने तर असा ठाम निर्णय घ्यावा की 22 तारखेच्या आत आपल्याला मराठ्याला आरक्षण द्यावाच. जर नाही आरक्षण दिलं रे बाबा, त्या सरकारचं काही खरं नाही. त्याच्यामुळे आम्ही एवढे मराठा एक शांत जरांगे पाटलाच्या म्हणण्यावर आम्ही एक शांत आहेत आणि आजचा बी मोर्चा आज शांतच केला आहे. इथून पुढचा जर जरांगे पाटलांनी तर आदेश बी दिला शो म्हणा तरी आम्ही मागं पुढे सरकारला भेणार नाहीत, एवढं या सरकारला सांगण्याचा प्रयत्न करतोय.